नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आमच्या बापूंचं चाललंय औषध मारायचं. बापू काय बोला ना तर दोन दिवस झालं माझ्या बरं काय, म्हणजे राती घरी आल्या तर पण रातच्या धरणं काय बोला ना. तर बापूंचं राऊंड अप मारायचं काम चालू आहे गवतावरती, कारण मध्ये चांगला पंधरा दिवस रोज पाऊस लागलेला, त्याच्यामुळं गवत चांगलं थाप बसलंय. हो का, बापूंचं औषध मारायचं काम चाललंय. सगळीकडे औषध मारून झालं बापूंचं. तिकडे पण मारता होय?
मग आता काय करते तू म्हणली देते दोनशे रुपये.
<laughs> बर देते की.
हो हा, पण पन्नासाला पंप असतो म्हणले देते बापू.
हा
मी म्हणलं बरं आहे, औषधाचा नका का द्याय ना पण.
<laughs> हो, मी काय म्हणली नाही बरं का. <laughs> मी आपली आली व्हिडिओ काढायला, तर मारत्यात तर मारू द्या, देते तुमचं पैसे देते की आता.
<laughs> हा नाही काय आपलं मजाने म्हणतो.
मा कधी तरी आम्हाला पण आणून मारायचंच होतं की, मारताय तर मारा सगळीकडे.
हो आता काय करते तो म्हणशील रेशमातच मारलं आणि माझं नाव चौकोन बी आहे.
हा हा
हो नाही नाही लबाड काय ते म्हणलं रेशमातच काम करत्यात.
हम्म.
कवा बाबा भाकर बी खायची की तुझ्या पुन्हा अडचणीला नाही काय.
हो बर चाललंय औषध मारतात तेव्हा इथं थोडंच राहिले.
पंप इथं दोन पंपाचा अजून सहा पंप झाला, लबाड नाही.
हम्म
हा पन्नासाला पंप मारतो कुठं ब्या.
कुठं बी मार.
हा मग आपलं का दहा पंप मारलं पाचशे रुपये मिळतात आणि सुखासुखी, कोणाची किरकिर नको काय नको. हा हा चाललंय पदशीर.
हम्म हम्म
तुझं काय चाललंय सांग.
काय नाही चालले बारामतीला, जरा सामान आणायचंय चाललंय दरवाजाचं, म्हणजे ते लॉक वगैरे हे ते.
हा बर बर या जाऊन. कशाचं आणते सामान? बर बर या घेऊन. हा हा बापूचं पटलं तर टाका कमेंट. हा आपल्याला कोणाला काय म्हणायचं नाही, तुम्हाला नाही आणि कोणालाच नाही.
हा <laughs>
हा हा आणि आपलं घेण्यासारखं असलं ना मी बोललेलो तर घेत जा.
कोणालाच नाही. <laughs> हम्म
हा मी चुकीचं काय बोलणार नाही, आहे का नाही? हा आणि सुखी राहा समधी.
हो बर बर चाल चाललंय बापूंचं औषध मारायचं आणि चाललं होतं सगळं काम वगैरे आवरले आणि निघालं होतं एक व्हिडिओ काढा म्हणलं, कारण सकाळ व्हिडिओ नाही, काम चालू होतं सगळं.
हा चला मग.
आता दरवाजेवाले मिस्त्री पण आलेले इथं, इकडे ह्यांचं चाललंय. काय म्हणता, उरकून बसलेत
हम्म. काय नाही, असंच म्हणलं एक मस्तपैकी व्हिडिओ.
काय?
आणि आमच्या पुण्याच्या आमच्या आईसाहेब म्हणजे अं, वीरा कांबळे आईसाहेब यांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
<laughs> हा
आणि तुम्ही असंच हसत खेळत राहावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला आमच्या शिंदे फॅमिलीतर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा.
दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा त्यांचा बर्थडे येणार होते ते आज, त्यांचं नियोजन.
ते कसं आहे, आज येणार होते पण ते थोड्या पावसामुळे ह्याच्यामुळे थोडं त्यांना आजारी पडलं, त्याच्यामुळे ते काय आलेले नाहीत.
हम्म
पण नक्की येईन म्हणलं संदीप मी व्यवस्थित झाल्यानंतर. आणि त्यांचं थोडं फ्लॅटचं काम चाललं आहे, फर्निचरचं, त्याच्यामुळे त्यांना येता येत नाही.
त्याच्यामुळं हां.
मग ठीक आहे म्हणलं, असून द्या. तर त्यांना आणखी एकदा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आता त्यांचा स्टेटस बघत होता आईसाहेबांचा.
हम्म.
हे पण <clears throat> आता त्यांना एक फोन करतो मस्तपैकी छानपैकी.
शुभेच्छा द्या त्यांना. मी सकाळीच केला होता फोन.
हां. हम्म.
तर असू द्या. आणि हे हो का दरवाजावाले मिस्त्री हे कुठले आहेत काय सांगा बरं?
चिखली.
चिखली.
हां.
आणि राहता कुठं?
राहायला चिखलीमध्येच आहे.
चिखली. तर असू द्या, चाललंय. तुम्ही बघता दरवाजा कसा करणार आहे तर ते कटिंग वगैरे त्यांचं झालेलं आहे. जेव्हा होईल त्यावेळेस ते फर्निचरचं काम कसं जेव्हा जेव्हा जिथली तिथं पॉलिश वगैरे होईल त्यावेळी छान दिसतं. तोपर्यंत त्याला काय आकार दिसत नाही. पण शेवट दाखवूच तुम्हाला आम्ही मिस्त्रींनी कसं काम केलंय, काय केलंय. आणि आपल्याला त्यांच्याकडून किचनचं वगैरे पण करून घ्यायचंय, बरंच काम आहे त्यांच्याकडं. तुम्हाला दिसतील पुढं पुढं व्हिडिओमध्ये हे ते. तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय सगळ्यांना. येतो लगेच जाऊन यायचं आहे, तास दीड तासात तर रिटर्न यायचं आहे. बाय सगळ्यांना.